पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड, पान पान शांत आहे.
Aditya डेरेच्या डोक्यात आहे ना काय वेगळीच आयडिया आली काय माहिती. आता मी आलेलो आहे ना एक दोन दिवस घरी, कारण की सुट्ट्या आहे मला. रात्रीची ना मला 1 वाजता जाग आली बरं का. घरात आणलेले होते दसऱ्याचे ना फुलं वगैरे, म्हणलं ना आज आहे ना आपण काहीतरी वेगळं करू गाड्या. आता रात्रीचे 1 वाजलं म्हणजे सगळे निवांत झोपलेले होते. मी काय केलं, वांग बिंग बटाटा काय लसूण बिसून मस्त असं ना ते कापलं वगैरे. एक मस्त पैकी ना काळी चप्पल घेतली तुटेल, त्या चपलीला फुलांना आणि ना ते जेवढं लसूण बिसून काय असेल ना ते वांग बिंग त्याला ना सगळ्याला ते गोल द्वारा बांधला आणि सगळे ना रात्रीच तिथं ठेवून दिलं. सगळ्यात पहिल्यांदा तर मीच देवीच्या पाया पडून घेतलं हो, म्हणलं काही झालं तर कुठे घ्या ते जटे करून. पण विषय ना अजून थोडा डेंजर होण्यासाठी ना मी ना एक चिठ्ठी घेतली, त्याच्यावर काहीतरी लिहिलं आणि ती ना सगळ्यात खाली ठेवून दिली त्याच्यात. रोज तसा 7 वाजता उठवतो, पण आज 5 वाजताच उठलो बरं का. म्हणलं आपल्याला आहे ना ते पहिले ठेवायचंय बरं का सगळं पांगून. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो सकाळी सकाळीच बो मी याला त्याला आहे ना हटकून बोलवायला लागलो बरं का. तुम्हाला सांगतो काय माहिती लोकांच्या डोक्यात काय घुसले, एवढे भयंकर रिॲक्शन दिले ना घरच्यांनी डायरेक्ट. सांगतो एखादा जुना माणूस कसं राहतं त्या गोष्टीला एखादा एकदम भाव होईल राहतं. आमच्या आजीना तर बाबो जो कावर केलाय भयंकर हा डायरेक्ट. हे माणसं आहे ना फक्त डायरेक्ट रडायचे राहिले होते, तुम्हाला शपथ सांगतोय. पण त्याच्यात आहे ना घरच्यांना ही आयडिया आली होती का आपल्या घरात तर कॅमेरे लावलेले आहे, आपण ना कॅमेऱ्यात सगळं बघू शकतो काही नेमकं केलंय कोणी. पण कॅमेऱ्यामध्ये पण आहे ना याच्यापेक्षा आहे ना अजून 4 पट जास्त भयंकर गोष्ट मला पण दिसली, ती बघून माझं सुद्धा डोकं हलून गेलतं. तुम्हाला जर बघायचं असेल ना आमच्या घरच्यांच्या याच्यावर रिॲक्शन किती भयंकर होते आणि माझं पण डोकं का बरं हललं आणि चिठ्ठीमध्ये काय लिहिलेलं होतं, सरळ युट्यूब जा, Aditya dere search करा आणि हा वाला व्हिडिओ बघून घ्या लवकर जाऊन. सोडलं ती येड्यावून करीन मम्मी, मम्मी ती डॉगी. हट, हट.